आपण गण गणपती चतुर्थी विशेष मस्तपैकी उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकतात किती सुरेख तयार झालेले आहे. अगदी मस्तपैकी कळी पण तयार झालेली आहे. आणि आपण हातानेच बनवलेले आहे. आणि आतमध्ये सारणही अगदी भरपूर भरलेलं आहे. आपण तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावर खूप मस्तपैकी साजूक तूप टाकायचं. तर ही मस्तपैकी साजूक तुपाची धार आणि बाप्पाला नैवेद्य द्यायचा आणि आपणही याचा आनंद घ्यायचा. तर आपण मस्तपैकी उकडीचे मोदक बनवतोय जे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहेत. तर त्याच्यासाठी इथे आपण ओलं खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे आणि त्याची साल काढून आपण किसून घेतलेलं आहे. नंतर इथे गूळ घेतलेला आहे. जर एक वाटी खोबऱ्याचं किस असेल तर एक वाटीपेक्षा कमी हा गूळ घ्यायचा. म्हणजे दोन वाटी जर खोबऱ्याचं किस असेल तर एक वाटी गुळाचं गूळ घ्यायचा. आणि इथे आपण ड्रायफ्रूट्स काही बारीक तुकडे करून घेतले आणि साजूक तूप आपल्याला दोन तीन चमचे आता आपल्याला भाजायला लागणार आहे आणि नंतर उकड काढताना लागणार आहे. आणि इथे खसखस घेतलेली आहे. तर आता आपण सगळ्यात आधी आपण इथे कढई ठेवलेली आहे. त्याच्यात आता तूप टाकून घेऊया. दोन चमचे इथे आपण साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आधी आपण खसखस टाकून घेतलेली आहे. आणि नंतर हे ड्रायफ्रूट्स हे पण आपल्याला तुपात भाजून घ्यायचे. आता ड्रायफ्रूट्स भाजले गेले आता आपण खोबरं टाकून घेऊया. याचा ओलसरपणा जाईपर्यंत आपल्याला छान त्याला हलवत राहायचं आहे म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर कमी व्हायला पाहिजे. तर याच्यात आपल्याला आता गूळ टाकून घ्यायचा आहे. आता गूळ वितळेपर्यंत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे गूळ आपण कापून घेतलेला आहे. तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा कापूनही घेऊ शकता. तर गूळ टाकल्यामुळे थोडं ओलसर झालेलं आहे सारण. पण आपण त्याला पाच सहा मिनिट छान मिक्स करून घेऊया हलवून घेऊया. सगळं खोबरं आणि गूळ एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. तर हे सारण आपल्याला जास्त ओलसरही नाही ठेवायचं आहे आणि एकदम घट्ट गोळाही नाही करायचं असं तयार करायचं आहे सारण. अजून दोन तीन मिनिट त्याला आपण मीडियम गॅसवर होऊ देऊ. तर इथे आपण पाच सहा मिनिट सतत हलवत राहिलो त्याला. तर बघा सारण आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. तर पातळ नको नाही तर मग ते पारीतून बाहेर येणार. आपण ज्यावेळेस मोदक बनवू किंवा वाफवायला ठेवू तर असं हे प्रमाण असं बघायचं. म्हणजे एकदम घट्टही नाही आणि पातळही नाही बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करूया आणि उकड काढून घेऊया.
तर उकड काढण्यासाठी इथे आपण तांदूळ कुठले घेतलेले? इथे आपण एक वाटी वाडा कोलम घेतलेला आहे आणि एक वाटी आंबेमोहर घेतलेला आहे. आंबेमोहरला वास खूप छान असतो. तर दोघं आपण समप्रमाणात घेऊन धुवून वाळून घेतले. आणि धुताना काय करायचं? अगदी रफ हाताने नाही धुवायचं अगदी हलक्या हाताने धुवायचं म्हणजे तांदूळाचा तुकडाही नाही व्हायला पाहिजे. आणि तांदूळ धुतल्यानंतर चाळणीत टाकायचं आणि पाणी निथळू द्यायचं आणि एका कपड्यावर सावलीतच वाळवायचे किंवा फॅनमध्ये वाळून घ्यायचे पाच सहा तास. आणि नंतर हे मी घरच्याच गिरणीवर दळून घेतलेले आहे. अगदी बारीक अशी ही पिठी तयार होते. तुम्ही मिक्सरमध्ये वगैरे किंवा असं दळू नका नाहीतर आपले मोदक चांगले नाही येणार उकडीचे. त्याच्यासाठी ही गिरणीवरच दळायचं. तर दोन वाटी तांदूळ घेतले होते आपण दोन वाटी आपली पिठी तयार झालेली आहे. तर इथे आपण आता उकड काढून घेऊया. त्याच्यासाठी आपण इथे आता कढई ठेवली पॅन कढई ठेवलेली आहे. तर इथे आपण आता कारण काही काही तांदूळ ना पाणी जास्त पितात काही काही नाही पित. तर आपण इथे आपण दोन वाटी पिठी घेतलेली तर दीड वाटीच पाणी टाकूया. कारण आवश्यक असल्यास आपण गरम पाणी करून टाकू शकतो पण जर पातळ व्हायला नको. आता हे पाणी गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यात किंचित आपण मीठ टाकूया. आणि एक चमचा आपण हे साजूक तूप टाकून घेऊया. आता हे याला उकळी येऊ देऊ आपण. तर पाण्याला आपली मस्तपैकी उकळी आलेली आहे. त्याच्यात आता ही पिठी टाकून घेऊया. गॅस कमी करायचा. तर याच्यात आपल्याला ही आता पिठी टाकून घ्यायची. आणि मिक्स करून घ्यायचे. आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून वाफू देऊ आपण त्याला मस्तपैकी झाकण ठेवून. तर इथे आपल्याला पीठ हे सगळं मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन तीन मिनिट त्याला वाफू देऊ आपण. आणि नंतर मग एका मोठ्या भांड्यात काढून त्याला छान मळून घ्यायचं. तर उकड आपल्याला ही ताटात काढून घ्यायची. हे आपण अर्धी वाटी पाणी गरम करून घेतलेले आणि या हाताच्या ह्या याच्याने जोर लावून आपल्याला चोळून घ्यायचं आहे गरमच आहे उकड अजून. तेवढं आपल्याला हे छान मस्त मळून घ्यायचं आहे आपण कणिक वगैरे मळतो अगदी तसं. तर थोडं थोडं पाण्याचा हात लावून आपण याला छान असं मळून घेतलेले आहे. अगदी जोर लावून त्याला मळायचं. नाही तर मग मोदक करताना त्यांना तडे जातात.
अगदी परफेक्ट प्रमाण आपलं पाणी आणि तांदूळ आपण पिठी टाकलेली अगदी प परफेक्ट प्रमाण आपण घेतलेलं आहे. तर तुम्ही पिठाचा गोळा बघू शकता किती छान मस्त तयार झालेला आहे. अजिबात तडा वगैरे जात नाही त्याला. आता वरून आपण त्याला एकदा तुपाचा हात लावूया. आणि छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा आपली उकड किती छान तयार झाली तुम्ही बघू शकता. तर याला आपण आता छान मळून घेतलेलं आहे. आता असं एक गोळा घ्यायचा. आणि ही तांदळाचीच पिठी घेतलेली आहे आपण. आणि हा एक गोळा घेतल्यानंतर बाकीचं पीठ हे झाकून ठेवायचं. म्हणजे ते गार होत नाही. आणि बोटांना पुन्हा ही पिठी लावून घ्यायची आणि गोल गोल करायचं असं. जर तुम्हाला गोल गोल नाही जमलं तर तुम्ही पोळपाट लाटण्यावर थोडं असं लाटूनही घेऊ शकता. तर आतल्या भागाला खोल असं करायचं आणि वरती वरती आणायचं. हे बघा असं. हे आपली आता पारी तयार झालेली आहे. तूप वगैरे लावायचं नाही कारण तुपाने तुम्ही कळी पाडू नाही शकणार मग चिपकणार ते हाताला. तांदूळाच्या पिठाने कसं लवकर हात आपला सरकतो. हे बघा आता ही अशी कळी तयार करायची आपल्याला. तुम्ही बघू शकता. पुढे हा एक बोट ठेवायचा आणि मागे दोन बोट ठेवायचे. अगदी मस्तपैकी छान कळ्या तयार होतात. आणि घाबरायचं नाही एक दोन मोदक तुमची सुरुवातीला खराब झाले तरी चालतील. प्रॅक्टिस करायची. येतात अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक येतात. जर नाहीच जमलं तर साच्यामध्ये पण तुम्ही बनवू शकतात अगदी सोप्या पद्धतीने. मार्केटमध्ये साचा येतो तर त्याचंही तुम्ही बनवू शकता. तर इथे आपलं असं ह्या कळ्या पाडून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता. आणि आता आतमध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे हे बघ. आता हळूहळू त्याला वरती जवळ आणायचं.
वरती तोंड हे व्यवस्थित बंद करायचं नाही तर मग तुम्ही ज्यावेळेस वाफायला ठेवणार ना तर ते असे उलतात मग. आता हा इथे आपण बंद केलेला आहे. तर आपलं थोडंसं इथे जर वाटलं आपल्याला पाकळ्या आपल्या ह्या खराब झालेल्या आहे तर पुन्हा बोटाच्या सहाय्याने तुम्ही हे करू शकता. आणि जर बोटाच्या सहाय्याने नाही जमलं तर तुम्हाला मी अजून एक सोपी पद्धत दाखवते ते तुम्ही कसं करू शकता व. एक चमचा घ्यायचा. चमच्याची जी दांडी असते ना त्याच्या सहाय्याने पण तुम्ही करू शकतात. आपला हा मोदक तयार केलेला आहे मी अगदी मस्तपैकी तयार झाला आहे. जर तुम्हाला कळ्या नाही जमल्या तर चमच्याची दांडी घ्यायची आणि चमच्याच्या दांडीच्या सहाय्याने पण तुम्ही असं करू शकता. म्हणजे ते दिसायलाही खूप सुरेख दिसणार. मधून मधून असं करून द्यायचं. जर व्यवस्थित नाही कळ्या जमल्या तुम्हाला तर. हे बघा किती सुरेख तयार होतोय. आणि दिसायलाही मस्तपैकी. हे बघा. आता मी सगळे मोदक बनवून घेते. तर हे बघा आपले मस्तपैकी कळ्या तुम्ही बघू शकतात किती सुंदर मोदक तयार केलेले आहे आपण. तर इथे मी अकरा मोदक करून घेतले घेतले आणि एक बॅच आपण आधी वाफून घेऊया. बाकीचे मी नंतर बनवणार. तर हे केशर आहे ना मी गरम दुधात भिजून घेतलेलं होतं. आता ते आपण मोदकाच्या वर लावून घेऊया. त्याच्यामुळे कलर खूप सुंदर येणार. तर हे दुधाचं आपण लावून घेऊया केशरमध्ये बुडवलेलं. तुम्ही बघू शकता त्याला गरम दुधात टाकल्यामुळे किती सुंदर कलर कलर आलेला आहे. आणि आपण ज्यावेळेस वाफू ना त्याच्यानंतर त्याला खूप सुंदर कलर येईल पुन्हा. तर सगळे ठिकाणी आपण केशरचं दूध हे लावून घेतलेलं आहे. तर ह्या चाळणीला मी आता तूप लावून घेतलेलं आहे वाफून घेऊया मस्तपैकी. इथे आपण स्टीमरमध्ये पाणी ठेवून घेतलं आहे खाली आणि वरती चाळणी ठेवून घ्यायची आहे. आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनिट फुल गॅसवर वाफून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनिट आपण मस्तपैकी फुल गॅसवर होऊ दिले. आता गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपले मस्तपैकी सुंदर उकडीचे मोदक तयार झालेले आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर गरमागरम हे मस्तपैकी साजूक तूप टाक टाकायचं भरपूर आणि मस्तपैकी बाप्पांना नैवेद्य द्यायचं आणि आपणही घरच्यांनी सगळ्यांनी खायचं. तर बघा माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो आपण गणपती बाप्पासाठी मस्तपैकी कळीचे उकडीचे मोदक तयार केलेले आहे. आणि आपण सविस्तर माहिती सांगितली आतलं सारण कसं तयार करायचं नंतर आपण उकड कशी घेतलेली आहे.
अगदी मस्तपैकी सहज मी तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये किती सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे. आता याच्यावर आपल्याला मस्तपैकी साजूक तूप टाकायचं आहे. तर हे बघा असं मस्तपैकी साजूक तूप टाकायचं आणि मस्तपैकी सगळ्यांना घरात टेस्ट करायला द्या. खूप आवडतील. तर बघा तुम्हाला आजची recipe आवडली असल्यास नक्की लाईक करा शेअर करा आणि कमेंट करून सांगा recipe कशी वाटली. तर बघा मोदक आपला आतमध्ये सारण वगैरे अगदी भरपूर भरलेलं आहे आणि कढाई खूप सुंदर आलेलं आहे. तर भेटू आपण अशाच नवीन recipe मध्ये. Thank you for watching my video.